केवळ उत्तर पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ग्रामीण भागातील महाविद्यालयांमधील नारायणगाव येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात सर्वात जास्त म्हणजेच तब्बल सव्वीस प्राध्यापक पीएच डी पदवीधारक आहेत. याशिवाय वाणिज्य विभागातील आठ प्राध्यापक हे पीएच डी धारक आहेत. ही अभिमानास्पद बाब असल्याचे प्रतिपादन नारायणगाव येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांनी केलंय. महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाच्या स्वागत समारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर आनंद कुलकर्णी बोलत होते. याप्रसंगी द्वितीय व तृतीय वर्षातील वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांनी प्रथम वर्ष वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत केले. या कार्यक्रमाला उपप्राचार्य जे बी होले, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर एस डी टाकळकर, संशोधन केंद्र प्रमुख डॉक्टर जे पी भोसले, व्यवसाय प्रशासन प्रमुख doctor Anuradha Ghumatkar, advocate Ram Bhalerao, doctor Shrikant Phulsundar, प्राध्यापक आकाश कांबळे, वैभव शिंदे, गजानन जगताप व विद्यार्थी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी पुढे बोलताना म्हणाले की ग्रामोन्नती मंडळाच्या संस्थापकांनी एक मोठे व्हिजन पाहिले असून त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी सर्व प्राध्यापकांसह विद्यार्थ्यांनी त्या अनुषंगाने प्रयत्न करून संस्थेचा व महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवावा असे आवाहन केले. उपप्राचार्य होले, डॉक्टर भोसले, डॉक्टर फुलसुंदर यांच्यासह वाणिज्य विभागाचे विद्यार्थी वैष्णवी कोल्हे, सिद्धी आर्वीकर, आदेश गायकवाड, निकिता खुळे, विशाल चव्हाण, सुप्रिया कदम या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापिका doctor Madhura Kalbhor, doctor V S Modve, doctor S A Jagdale, doctor V T Pate, doctor A A Jagdale, प्राध्यापक पूनम आवटे, प्राध्यापक एस बी खरात, प्राध्यापक तनुजा वाघ यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सानिका शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन शिवांजली फुलवडे व पुनीत वाकचौरे यांनी केले तर आभार स्नेहल जाधव यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नऊशे नऊशे विद्यार्थी असतात, काय वेगवेगळ्या स्वभावाचे असतात, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेली असतात, संदर्भ वेगवेगळे असतात, काही उद्देश वेगवेगळे असतात. अशा सगळ्या मुलांना एकत्र आणून त्यांच्यावर चांगले संस्कार घडवायचं काम या दोन लोकांनी केलेलं आहे आतापर्यंत. इथूनही ते पुढे भविष्यात करतच राहणार आहे. त्याची ग्वाही दोघांच्या मार्फत भोसले सरांनी आता दिलेलीच आहे महाविद्यालयाला. आणि त्यांच्याबरोबर असलेला त्यांचा बाकीचा जो स्टाफ आहे तो सुद्धा वेल ट्रेन्ड, वेल एज्युकेटेड. मला आता भोसले सर सांगत होते, त्यांच्याकडनं अनवधानानं हा उल्लेख करायचा राहून गेला, आणि तो उल्लेख आहे की वाणिज्य विभागामध्ये आठ प्राध्यापक असे आहेत ज्यांना पीएचडी आहे. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपले ग्रामीणमध्ये सर, फक्त उत्तर पुणे नाहीये भोसले सर, पुणे ग्रामीणमध्ये आपलं महाविद्यालय असं आहे ज्याच्यामध्ये सव्वीस प्राध्यापक पीएचडी आहेत.
मग केवढी मोठी गोष्ट आहे ही. तितकेच नेटसेट झालेले आहेत, तितकेच गाईड्स आहेत, तितकेच वेगवेगळ्या कमिटीजवर काम करणारे आहेत, तितकेच विद्यापीठामध्ये काम करणारे आहेत. आता एक साधं उदाहरण द्यायचं तर माझ्या एकदम डाव्या हाताला बसलेले जे डॉक्टर फुलसुंदर सर आहेत ते एन एस एस विभागाचे विभाग समन्वयक आहेत विद्यापीठाचे. हे केवढं मोठं पद आपल्याला मिळालेलं आहे. त्यांच्या शेजारी बसलेले डॉक्टर भोसले सर वाणिज्य विभाग संशोधनाचं काम करतायत, ते त्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः गाईड आहेत, वेगवेगळ्या कमिटीजवर काम करतात बाहेर. हे एवढे सगळे रिसोर्सेस तुमच्याकडे आहेत. म्हणजे मला फार अभिमान आहे की मी अशा महाविद्यालयाचा प्राचार्य आहे ज्या महाविद्यालयामध्ये सगळेच प्राचार्य आहेत. कांबळे सर, ते कांबळे सर नेहमी सांगतात सगळे प्राचार्य आहेत म्हणजे सगळे लीडर्स आहेत, त्यांच्यामध्ये त्या सगळ्या क्वालिटीज आहेत. आणि ही सगळी लोक माझ्यावर इतकी वर्ष कामं केलेली आहेत, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष.